नमस्कार. jogwa kasa magaycha असतो त्याचा आज मी तुम्हाला इकडे प्रात्यक्षिक करून दाखवणार आहे, कारण की बऱ्याच लोकांकडे परडी असते पण jogwa kasa magaycha ह्याच्याबद्दलचं व्यवस्थित मार्गदर्शन त्यांच्याकडे नसतं आणि प्रत्येकाला वेगळं वेगळं मार्गदर्शन करण्यापेक्षा असं ठरवलं की आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवूयात की अंबाबाईचा jogwa kasa magaycha असतो. चला तर मग जोगव्याची योग्य प्रोसेस. अशी आपली परडी आहे. परडीमध्ये परडीतील सगळ्या वस्तू आहेत का हे व्यवस्थित बघून घ्यायचं घरातून निघतानाच. पायामध्ये चप्पल नसावी, आपल्या कवडीची माळ आपल्या अंगावरती असली पाहिजे. त्याच्यानंतर बाण, परडी, परसराम. हा जो तांब्या घेतलेला आहे हा तेलासाठी आहे. देवीचं तेल जोगव्यामध्ये कधी कधी लोक आपल्याला तेलही घालतात, त्यामुळे आपल्याजवळ तांब्या असावा. एखादी प्लॅस्टिकची पिशवी ह्याच्यामध्ये ठेवून घ्यावी, कारण की कोणी समजा एखादी वस्तू जास्त दिली तर त्या पिशवीमध्ये आपल्याला घेता येते, म्हणून ती पिशवी सुद्धा आपल्यासोबत घेऊन जायची आहे. दरवाजामध्ये असं आपली परडी घेऊन उभं राहायचं. अंबाबाईचा जोगवा असं म्हणूनच आपल्याला हा jogwa मागायचा असतो. jogwa म्हणजे हे अंबाबाईचं ह्याला सोन्याचं ताट म्हणतात. ह्याच्यामध्ये जे अन्नपदार्थ, कोरडं शिधा आपल्याला मिळतो, हाच शिधा आपल्याला घरी जाऊन शिजवायचा असतो आणि त्या त्याच्यावरतीच आपले नवरात्रातले नवमीचा उपवास ज्या वेळेला सोडतो आपण त्यावेळेला पहिल्यांदा आपल्या परडीमध्ये जे काही येईल ते त्यांनी आपला पहिला उपवास सुटतो आणि मगच आपण पूर्ण वर्णाचं जे काही तुमचं जेवण असेल ते तुम्ही जेवू शकता. अशा पद्धतीने jogwa मागण्याची योग्य पद्धत आहे. पहिल्यांदा परडीला हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर jogwa मागायला जी कोणी जोगतीन तुमच्या दारामध्ये येते त्यावेळेला तिला हळदी कुंकू लावायचं आहे. नंतर आपणही आपल्याला ज्यांनी हळदी कुंकू लावलं त्यांना आपणही आधी हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. jogwa मागताना हा दरवाजातूनच मागायचा असतो. कोणाच्या घरात जायचं, आरामात गप्पा मारायच्या आणि मग आरामामध्ये गप्पा गोष्टी करून jogwa कधीही घ्यायचा नाही. jogwa आपल्या दारातूनच घ्यायचा आणि दारातूनच आपल्या घरी जायचं असतं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः. नमः प्रकृते भद्रायै नियता प्रणता स्मताम्. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देही च पार्वती. अंबाबाई, तुझ्या घरामध्ये धनधान्य, समृद्धी, सुखसंपदा सगळ्यांनी तुझं घर भरू दे. आज तू सोन्याचं ताट भरलेलं आहे. अंबाबाई तुझ्याकडे हिऱ्या माणकाचं ताट भरू दे. तर अशा पद्धतीने हा पिठामिठाचा जोगवा मान पिठामिठाचा असतो. जर का उपवासाचा जोगवा मागत असाल तर उपवासाचे पदार्थ जसं काही साबुदाणा, बटाटा, भगर.